अय्युब पठाण यांना साहित्यरत्न पुरस्कार. पुणे येथील S4 solution या अग्रगण्य सरकारमान्य प्रकाशन संस्थेकडून 2024चा अत्यंत प्रतिष्ठेचा व सन्मानाचा साहित्यरत्न पुरस्कार यंदा कवी तथा लेखक अय्युब पठाण लोहगावकर यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील कवी अय्युब पठाण लोहगावकर यांनी मराठी साहित्य क्षेत्रात 32 वर्षापासून सातत्याने लेखन करून मराठी साहित्य क्षेत्रात भरीव योगदान केल्याबद्दल त्यांना साहित्यरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. कवी तथा लेखक अय्युब पठाण लोहगावकर यांची आजपर्यंत 13 पुस्तके, त्यामध्ये कविता संग्रह आणि कथासंग्रह हे प्रकाशित आहे. भारतातील S4 solution या सरकारमान्य अग्रगण्य पुणे येथील प्रकाशन संस्थेने अय्युब पठाण यांचा मराठी साहित्य क्षेत्रातील लेखन कार्याची दखल घेऊन श्री अय्युब पठाण यांना साहित्यरत्न या सर्वोच्च पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. अय्युब पठाण यांना साहित्यरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे. आपण पाहत आहात BJ star news. यासाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर. जर आपल्याला बातमी आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.